मला शिवाजीनगर मतदारसंघाच्या सर्व नागरिकांचे कृतज्ञता व्यक्त करायची, ऋण व्यक्त करायचे की असा भूतो न भविष्य असा निकाल हा अ, त्यांनी भाजपच्या आणि महायुतीच्या बाजूने दिला आहे. आणि मी त्यांना एवढंच, मी सगळ्या महायुतीच्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं अ, मी मनापासून अभिनंदन करतो आणि आश्वस्त करतो शिवाजीनगर मतदारसंघाच्या नागरिकांना की ज्या काही जे जे राहिलेले प्रश्न आहेत ते सगळे मी पुढच्या पाच वर्षात गतिशील पद्धतीने सोडवून दाखवतो. बरेचसे आपले जे प्रोजेक्ट आहेत ते पेंडिंग आहेत, ते सगळे काम मार्गी लावायचे आहेत. आपल्या अ, स- च- शिवाजीनगर हिंजवडी मेट्रोचं कम्प्लिशन करायचं आहे, आपल्या पुणे युनिव्हर्सिटीचा फ्लायओव्हर लवकर संपवायचा आहे, चोवीस बाय सातचे प्रोजेक्ट राबून संपवून टाकायचं आहे, संपव संपवायचं आहे, चोवीस बाय एस टी पीचे ट्रीटमेंटचे कामं संपवायचे आहेत. बरेच प्रोजेक्ट हे मार्गी लावायचे आहेत. त्यामुळं पाच वर्ष न थांबता महायुती सरकारच्या माध्यमातून शिवाजीनगर मतदारसंघाचे सगळे प्रश्न सोडवले.
मंत्रिपद मिळालं तर?
नाही, असं आमच्याकडे असं काही नसतं. आमच्याकडे पक्ष ठरवतो तो निर्णय करायचा असतो. पक्ष जो निर्णय घेतो आम्हाला मान्य असतो.